सातारा जिल्ह्यात कोरोनामुक्तीचा आकडा तीस हजार पार. जिल्ह्याचा रिकव्हरी रेट शहात्तर पॉईंट अठ्ठावीस टक्क्यांवर तर पॉझिटिव्ह रेट पंचवीस पॉईंट एक्क्याण्णव टक्क्यांवर. रविवारी रात्री दोनशे सत्याहत्तर रिपोर्ट पॉझिटिव्ह, दिवसभरात पाचशे अठ्ठ्याण्णव रुग्णांना डिस्चार्ज तर नव्याण्णव जणांचे नमुने पाठवले तपासणीला. सातारा जिल्ह्यात गत काही दिवसापासून बाधितांची संख्या घटत असल्याने दिलासा मिळत आहे. तसेच कोरोनावर यशस्वी मात करून बरे होण्याचे प्रमाणही वाढले आहे. कोरोना संक्रमणाचा वेगही मंदावला आहे. कोरोनाचा डबलिंग रेट कमी झाला असून आरोग्य विभागासाठी ही बाब निश्चित सुखावह आहे. रविवारी दिवसभरात जिल्ह्यातील विविध रुग्णालयात आणि कोरोना केअर सेंटरमध्ये उपचार घेत असलेल्या पाचशे अठ्ठ्याण्णव नागरिकांना डिस्चार्ज देण्यात आला तर नव्याण्णव जणांचे नमुने तपासणीकरिता पाठवण्यात आले आहेत. तर रात्री आलेल्या रिपोर्टनुसार क्रांतिसिंह नाना पाटील रुग्णालय लॅब येथील एकशे एकोणनव्वद नमुन्यांपैकी साठ नमुने बाधित, एन सी सी एस पुणे येथील एकशे सव्वीस नमुन्यांपैकी वीस नमुने बाधित, आघारघर येथील एकसष्ट नमुन्यांपैकी पाच नमुने बाधित, खाजगी लॅब एकशे सतरा नमुन्यांपैकी बत्तीस नमुने बाधित, अँटीजीन टेस्ट पाचशे शहात्तर नमुन्यांपैकी एकशे साठ नमुने बाधित असे सर्व मिळून एक हजार एकोणसत्तर नमुन्यांपैकी दोनशे सत्याहत्तर रिपोर्ट पॉझिटिव्ह आले आहेत. जिल्ह्यात आजपर्यंत एक लाख पन्नास हजार चोवीस नागरिकांचे नमुने तपासण्यात आले असून यापैकी एकोणचाळीस हजार चारशे पंचेचाळीस बाधित आढळले आहेत तर तीस हजार ब्याण्णव रुग्णांनी कोरोनावर यशस्वी मात केली आहे. एक हजार दोनशे चौतीस रुग्णांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. जिल्ह्यात सध्या आठ हजार एकशे एक रुग्णांवर उपचार सुरू आहेत. रविवारी रात्री पॉझिटिव्ह आलेल्या दोनशे सत्याहत्तर रिपोर्टची सविस्तर माहिती उद्या पहा मुक्तागिरी न्यूजवर.